अहिल्यानगरमध्ये माणुसकीला काळीमा, शिर्डीत पकडलं, रुग्णालयात बांधून ठेवलं, अखेर त्या चौघांचा मृत्यू. शिर्डीत पकडण्यात आलेल्या 4 भिक्षेकऱ्यांचा अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटना प्रकरणात गंभीर आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. shirdi नगरपंचायत यांनी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत 51 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतलं होतं. श्रीरामनवमीच्या पार्श्वभूमीवर ही मोहीम राबविण्यात आली होती, ज्याचा उद्देश साईबाबा मंदिर परिसरात भिक्षेकऱ्यांचा त्रास कमी करणं हा होता. या ताब्यात घेतलेल्या भिक्षेकऱ्यांपैकी काहींना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथील कारागृहात हलविण्यात आलं होतं. त्यापैकी 13 जणांची तब्येत बिघडल्याने त्यांना अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यातील 4 भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झाल्याने या कारवाईवर आणि रुग्णालय प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. मृतांची नावं अशोक बोरसे, सारंधर वाघमारे, प्रवीण घोरपडे आणि इसार शेख अशी आहेत. मृत्यू झालेल्या भिक्षेकऱ्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात प्रशासनावर गंभीर आरोप केले. या भिक्षेकऱ्यांना एका खोलीत बांधून ठेवण्यात आलं होतं आणि या खोलीला कुलूप लावण्यात आलं होतं. या लोकांना अन्न किंवा पाणीही देण्यात आलं नाही. त्यांच्यावर कोणताही उपचार झाला नाही. त्यांना बांधून ठेवल्याने त्यांचा मृत्यू झाला असावा असा थेट आरोप नातेवाईकांनी केलाय. नातेवाईकांनी संताप व्यक्त करताना म्हटलंय की जोपर्यंत या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.